कुडाळ तालुक्यातील वाडोस एकुंद्रावाडीतील अतिदुर्गम भागातील शाळेची ही जुनी इमारत. या शाळेत दोन हजार तेराला उपशिक्षिका म्हणून मनीषा सावंत रुजू झाल्यानंतर लोकसहभागातून त्यांनी शाळेचा कायापालट केला व स्वच्छ आणि सुंदर शाळा बनवली. विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रमही राबविले. त्यांच्या प्रयत्नाने एकवीस जून दोन हजार सोळाला ही शाळा डिजिटल झाली आणि अगदी अल्पावधीतच एक मे दोन हजार सतरा महाराष्ट्र दिनी या शाळेला I S O मानांकनाने मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. कुडाळ तालुक्यातील पहिली I S O मानांकन प्राप्त हा बहुमान या शाळेला मिळवून देण्यासाठी सहाय्यक शिक्षिका मनीषा सावंत यांचा सिंहाचा वाटा आहे. जिद्दी आणि ध्येयवेडे शिक्षक असतील तर अशक्य असे काहीच नाही, हेच जणू मनीषा सावंत यांनी दाखवून दिले. नवी उमेदसाठी सिंधुदुर्गहून विजय पालकर.